दिनांक 26 जानेवारी 2024 प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारी देशातील सर्वात मोठ्या पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या शिरपूर शाखा कार्यालयाचं उद्घाटन व शाखा फलक अनावरण शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम पावरा यांच्या शुभ हस्ते व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्या अध्यक्षतेखाली शहर पोलीस स्टेशन परिसरात संपन्न झाले. यावेळी शिरपूर उपविभागीय अधिकारी प्रमोद भामरे, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर, तहसीलदार महेंद्र माळी, शिरपूर नगर परिषदेचे सीईओ तुषार नेरकर, भाजपचे धुळे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष बबनराव चौधरी, मर्चंट बँकेचे नवनियुक्त चेअरमन मनोज महाजन, राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट आशिष अहिरे, शिवसेनेचे राजू टेलर, रज्जाक कुरेशी, नगरसेवक पिंटू शिरसाट, मर्चंट बँकेचे व्हाईस चेअरमन रामदास पुरी, मर्चंट बँकेचे संचालक संदीप देवरे, शिरपूर बार असोसिएशनचे उपाध्यक्ष युवराज ठोंबरे आदी उपस्थित होते. सर्वप्रथम पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. तदनंतर आमदार काशीराम पावरा व मान्यवरांच्या हस्ते फीत कापून कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. प्रसार माध्यमात काम करणाऱ्या पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढा देणाऱ्या देशातील अग्रगण्य संघटना व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेतर्फे तालुक्यातील पत्रकारांसाठी तालुक्याच्या मध्यवर्ती व प्रशासकीय यंत्रणांच्या परिसरात कार्यालय स्थापन झाल्याने शहरासह तालुक्यातील पत्रकारांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. यावेळी पत्रकारांतर्फे राजेंद्र पाटील व मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष ईश्वर बोरसे यांनी मनोगत व्यक्त करीत पत्रकारांसाठी शहरात पत्रकार भवन असावं अशी आशा व्यक्त केली. तर आमदार काशीराम पावरा, PI Agarkar, उपविभागीय अधिकारी, नगर परिषदेचे सीओ तुषार नेरकर, भाजपा जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, डॉक्टर तुषार रंधे यांनी तालुक्यातील सामाजिक राजकीय परिस्थितीला अनुसरून चांगले व वाईट यांचा बोध ठेवत तालुक्यातील पत्रकार सकारात्मक पत्रकारिता करतात या बाबतीत कौतुक केलं. तसेच पत्रकार संघटनांपुढे येणाऱ्या अडचणींना सामोरं जाण्यासाठी सर्व स्तरावरून आवश्यक मदत करण्याचं आश्वासन दिलं. कार्यक्रमाची प्रस्तावना व सूत्रसंचालन संघटनेचे धुळे जिल्हा प्रवक्ता महेंद्र माळी यांनी तर आभार ॲडव्होकेट ज्ञानेश्वर थोरात यांनी मानलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघटनेचे तालुकाध्यक्ष भिका चव्हाण व संघटनेचे सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले.
या ठिकाणी पत्रकार संघाच्या कार्यालयाचे उद्घाटन आपले आमदार माननीय काशीराम दादा पावरा यांच्या हातून झालं.
साहेब, मी सुद्धा पत्रकार आहे आणि अनेक वर्ष आम्ही पत्रकार संघाचं कार्यालय व्हावं यासाठी मागणी करत होतो, परंतु या ठिकाणी व्हॉइस ऑफ इंडियाच्या अध्यक्ष असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, त्यांना धन्यवाद देतो. पत्रकारितेच्या आम्ही निवृत्तीकडे जरी गेलेलो असलो, परंतु आम्हाला पत्रकार असताना या ठिकाणी पत्रकार संघाचं कार्यालय पाहण्याचं या ठिकाणी आज या ठिकाणी भाग्य मिळालेलं आहे. आणि या ठिकाणी शिरपूर तालुक्यामध्ये साहेब, आपण सर्वांकडे ड्युट्या केलेल्या आहेत. आपण पण निवासी उपजिल्हाधिकारी होतात, आपण पण अनेक ठिकाणी गेलेलं आहे, परंतु सर्वात जास्त पत्रकार कुठं असतील जिल्ह्यात नव्हे तर उत्तर महाराष्ट्रात जर कुठला असा तालुका असेल तर सर्वात जास्त पत्रकार हे शिरपूरमध्ये आहेत. कारण याचा पुरावा मी पत्रकार संघ साप्ताहिकाच्याही 45 सदस्यांच्या अध्यक्ष होतो. माझे सत्यवचन साप्ताहिक होतं, आता सत्यध्येय सुरू आहे, म्हणून मला याबद्दलची माहिती आहे.